श्रीरामपूर तालुक्यातील मुठेवाडगाव येथे बालसन्यासी परमपूज्य संत तुळशीराम महाराज यांच्या छप्पनव्या पुण्यतिथीनिमित्तानं पारायण सोहळा पार पडला. सदर पारायण सोहळा हरिभक्त पारायण विजय महाराज कोहिले आणि हरिभक्त पारायण किसन महाराज पवार यांच्या अधिपत्याखाली पार पडला. त्यात दररोज पहाटे काकड आरती, सकाळी ज्ञानेश्वरी पारायण, संध्याकाळी हरिपाठ कीर्तन असे दैनंदिन कार्यक्रम पार पडले. सदर सोहळ्याची सांगता महंत हरिभक्त पारायण उद्धव महाराज मंडलिक नेवासा यांच्या काल्याच्या कीर्तनानं झाली. यावेळी श्रीकृष्ण चरित्रपर अभंगातून महाराजांनी समाजाला प्रबोधन केलं. संत तुळशीराम महाराजांच्या चरित्रावर बोलताना महाराज पुढे म्हणाले की संत तुकाराम महाराजांनंतर महाराष्ट्रात थोर संतांच्या मांदियाळीत जे श्रेष्ठ संत होऊन गेले त्यात परमपूज्य संत तुळशीराम महाराज यांचा आवर्जून उल्लेख करावा लागतो. याच तुळशीराम महाराजांच्या भक्तीचा वारसा गावकऱ्यांनी पुढे चालू ठेवला आहे आणि म्हणूनच निरंतर छप्पन्न वर्षांपासून पारायण उत्सव चालू आहे. तसेच संत तुळशीराम महाराज आपल्या हातून हे कार्य करून घेत आहेत. देवाधर्माच्या सेवा मन लावून केल्यास कार्यसिद्धीत जाऊन सर्वांना सुख आणि शांती मिळते, असंही शेवटी महाराजांनी सांगितलं. गावातील सर्व तरुण मंडळ, वृद्ध, महिला यांनी संत जगद्गुरू तुळशीराम महाराज यांच्या छप्पनव्या पुण्यतिथीनिमित्तानं होणाऱ्या पारायण सोहळ्यासाठी सेवा दिली. काल्याच्या कीर्तनाचा कार्यक्रम आटोपल्यानंतर पोलीस पाटील दत्तात्रय मुठे यांनी या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन केलं आणि पंचक्रोशीतील सर्वच उपस्थित भाविकांचे आभार मानले. आपण पाहतात India Super News Marathi. Bureau report Keshav असनेंसह मुनीर सय्यद.
अहम ममतेचं हे बंधन आहे. आणि म्हणून वसुदेव या बाळाला घेऊन निघाले. शेष नारायणानं छाया धरली. यमुना माईला पूर आला होता. काय करावं आता? यमुनेतून पलीकडे जाण्याची सोय नाही आणि मागे जाऊच शकत नाही. मागे गेलो तर कंस या बाळाला मारील आणि आम्हाही दोघा पती पत्नीला मारील, कारण पळून जाण्याचा प्रयत्न केला म्हणून. काही ठिकाणी भयंकर शिक्षा आहे. आजही काही फार क्रूर आहेत देश, म्हणायला लोकशाही. तो उत्तर कोरिया नावाचा देश आहे. किम जोंग उन नावाचा राष्ट्राध्यक्ष आहे. साधं राष्ट्राध्यक्षाविषयी जर कोणी काही